चालू बंदोबस्त मस्त हा घाट.
होय झालं होय मस्त, एकदम मस्त. तर मंडळी मी दहा पंधरा दिवस झाले इलो होतोय मी बंदोबस्ताक. ते बंदोबस्त आज झालो आणि माका आता सोडल्याने मी आता चाललंय घरी. आणि मित्र माका भेटलो आज जाता जाता, वेंगुर्ल्याचो होतो. चल आज काय हो पा.
यस, ऑफ ना जाते आता कणकवली.
हो तर मंडळी चला, माझा मित्र पण भेटलो होतो राहुल वेंगुर्लेकर. चहा का बोलीत होतो पण मी आताच नाश्ता केलाय त्याच्यामुळे चहा पिलंय नाही. आणि कॅमेरामन आमचो उमेश घाडी, आमच्याच गावचो हा नाडन, तो पोलीस भरती झालो कधी दोन हजार किती चोवीस दोन हजार चोवीसला भरती झालो तो, आता ऑन ड्युटी आहे. तर मी आता चाललोय घरी आणि माझा मित्र येलो हा कापसे राकेश. या बाईकवर रील बघितला असालच, नसाल तर जाऊन बघा इंस्टाग्रामवर माझी रील. तर ही गाडी हा, तर या मित्राचीच माझ्या, thank you हा गाडी दिल्याबद्दल. आणि आमच्या दोघांचे फोटो पण तर रील पण केलेली आहे, त्याका लाईक करा आणि शेअर करा. ओके, तर देवगडला येईलच तर ये, हा फोन कर तेव्हा. हा तर चाललंय मी आता. चला तर मंडळी चला, मी आता चाललोय देवगडला, आता भेटू डायरेक्ट देवगड. चलो मंडळी, नांदगावसून आतमध्ये येईल मी देवगडला येऊ आणि वाटेतच दत्त मंदिर हा हडपीडला, तर दर्शन घेऊया मंदिरला. आज दत्त जयंती हा, दर्शन घेऊया आणि जाऊया घरी. चला मंदिरात इलय मी, दर्शन घेतलंय आता दत्तांचा. आणि बाजूकच स्वामी समर्थांचो मठ हा हडपीड, तर थंय जाणार, थंय दर्शन घेणार आणि मग घरी जाणार. चला, स्वामी समर्थांचो मठ हा हडपीड, भर भरपूर जणांनी बघितले असणारच ह्यो मठ. तर मी आता दर्शन घेतोय आणि मग जातोय घरी. एक हे देवा, हा ओटे देवा,
काय देऊ? ओटी देऊ? केळी नको, नुसती ओटी.
हा नुसते ओटे. किती रुपये?
सत्तर. कुठून आला आपण?
आम्ही आहे देवगडचो, पण मी बंदोबस्तला ओरसला होतं, तो आज निघालोय.
हा हा, निघाला.
आज अनायसे दत्त जयंतीचा ना, मला दर्शन घेऊया.
दत्त जयंती आहे. स्वामींच्या मठात इलाज.
हो हो दर्शन घेऊया आणि हो हो thank you thank you.
स्वामी तुमका पावन दे, तरकी होऊन दे तुमची चांगली, अशी स्वामींकडे प्रार्थना.
हां हां ओके धन्यवाद. हा हां हां चला.
हा या.
श्री स्वामी समर्थ हडपीड. गर्दी हा वाटता, भरपूर चपला दिसतं.
काय धुची मस्त व्यवस्था. तर मंडळी आरती चालू हा. वा मस्त झाला काम, आता आरती मिळाली. शक्यही शक्य करतील स्वामी. जय स्वामी समर्थ.
लॉटरी सिस्टम, लॉटरी ड्रॉ करण्यात येत आहे. शेवटचे एक रूम बाकी आहे.
जय श्री स्वामी.
त्या ठिकाणी काउंटरवरती बसलेले आहे, बुक ठेवलेलं आहे, त्यांनी ती पावती सुद्धा घेऊन आपलं संपूर्ण दर्शन नशीब या ठिकाणी आजमायचं आहे.
तर मंडळी दर्शन झाला आणि आता मी निघतोय.
तरी भाविकांनी या संधीचा रक्तदान रक्तदान करायला असेल त्यांनी कृपया आमच्या मंडळाचे विश्वस्त यांच्याशी संपर्क साधून आपण स्व इच्छेने मदत करा.
मंडळी मी इलो होते दर्शनाका आणि माझ्या नशिबान म्हणजे देवाच्या स्वामी समर्थांच्या कृपेनंच माका आरती मिळाली. तर आरती पण झाली, दर्शन घेतलंय, प्रसादी घेतलंय आणि आता मी चाललोय घरी. चला जय स्वामी समर्थ. तर मंडळी देवगड ते नांदगाव या रस्त्याचं जोरदार काम चालू आहे. मागच्या व्हिडिओत पण दाखवलंय, पण खरोखर एकदम फास्ट काम चालू आहे. गेल्या वेळी थोडा कमी होता पण आता भरपूर काम केले नाही रस्त्याचं, जोरदार काम चालू आहे. काय करतो, काय स्पेशल? सोयाबीन. अरे वा, माझी आवडती भाजी घेऊन ये मस्त डिश. तर आज माझ्या welcome साठी मस्तपैकी आजी सोयाबीनची भाजी केली ना, माझी आवडती खास. काय गेलं का सर्व? अरे मनीष, मनीष आज शाळेत नाही गेलो कशा
वाट बघतो. रजा काल मे मेडल आणले.
खेळून गेलो? हा करा काल मेडल आणले ना, होय समजलं. मग फोन केलं होतं ना, काय मेडल?
हा,
तर मंडळी मस्त आहे की मनीषने आमच्या किती मीटर रे दोन मेडल आणले ना.
दोन.
वा रे वा. तर मंडळी welcome, welcome welcome करा काहीतरी म्हणजे बरोबर, म्हणजे पोलीस आहे लक्षात ठेव.
तू आधी बरोच ना इल. हा लय.
हे घ्या प्रसाद घ्या.
हा.
येताना स्वामी समर्थांच्या मठात गेलो होतो आज, तर हे ना दत्त जयंती. हा गीता बघते बघते ठेव आधी प्रसाद घे. पप्पा काय गेले?
हा ये प्रसाद दे.
ठीक आहे, तू काय पप्पा काय गेले?
ठीक आहे.
ते काहीतरी शोधित असत्या.
काय मी शोधणार, प्रसाद घेते देवाचा.
हम्म,
मस्त हा प्रसादी.
हम्म काय मिळेल काय?
मस्त आहे.
वा, सिल्वर आणि गोल्डन. तर मंडळी ते कशा दिला रनिंग मध्ये ना, पन्नास आणि शंभर मीटर.
आयटम बघ दिलेला.
पन्नास तर गोल्डन,
तर मंडळी मनीषला मेडल मिळाले एक नंबर इलो आणि दोन नंबर, एक सिल्वर आणि एक गोल्डन. वा,
सिल्वर दोन नंबरचा आणि गोल्डन एक नंबर.
हा आणि गोल्डन एक नंबर. वा, अभिनंदन, शुभेच्छा.
ए, ऐकत नाही हा?
आणि संध्याकाळी नाही, आज नाही, आता आणून मी विसरलोय, उद्या मस्तपैकी मनीषला काहीतरी द्यायला पाहिजे बक्षीस आणल्याबद्दल.
हम्म.
ओके, तर मंडळी काय प्रशस्तीपत्र पण मिळाला, अरे वा.
आणि प्रशस्ती पत्र, प्रशस्ती पत्र
तर मंडळी आता वाजले पावणे दोन वाजत इले, मी आता फ्रेश होतोय आणि मग जेवणार. काय स्पेशल
आज गुरुवार सगळा डाळ भात भाजी पुरणपोळ्या,
काय सर्व काय? हो, कसली आहे भाजी? पुरणपोळी. यस, माझी आवडती पुरणपोळी.
भोपळ्याची भाजी, वाटाण्याची उसळ.
भोपळ्याची भाजी. हा, भोपळ्याची माका नाही आवडत.
आवडत नाही.
वाटाण्याची उसळ आणि आजी सोयाबीनची भाजी आणता. ये आजी, आण चल,
उशिरा.
उशिरा घेऊन येतो. म्हणजे आता वाजले पावणे दोन, मस्त काय फ्रेश होतोय आणि मग जेवणार. चला, अरे ते आजीना भाजी पण घेऊन इली. येस, मस्त काय. तर म्हणजे बघू शकतास व्हेज चिकन म्हणजेच सोयाबीनची भाजी आणि माझी आवडती. आणि आजी तर एक नंबर टेस्टी बनवतो. आजी माझ्या welcome साठी अहो पनीला आजी माही धर, तुका आजी भाजी आणली आणि धर खा.
दादी विचारता काका कधी येणार का
तो शाळा कशी एवढ्या लवकर सुटली?
त्याची बाईल बरोबर आली.
का
त्याच्या बरोबर आले.
आणि ह्या पण येईल ना.
पावणे दोन वाजले, लवकर सुटली.
ओके ओके, हा पावणे दोन वाजले.
अरे
हो
मग
बाबा, शाळा सुटली याची.
अरे मुंबईत सगळे तुका आठवण काढता आहे.
ओके ओके, चला.
विठ्ठल नाही पण आमची आई दिसत नाही आहे, आमची आई दिसत नाही आहे.
हो, आता ह्याच्या आताच्या व्हिडिओत बघतील ना मी, आज कसाला बंदोबस्त होतो ना तो संपलो आज इले सर्व संपलो.
हम्म. तो अनिल पण म्हातारे तू दिसत नाही विठ्ठल नाही पण.
हो चला, आता रोज बनवणार. तर मंडळी बंदोबस्त केल्यामुळे ओरसला माझे व्हिडिओ रवले होते करूचे, तर आज ह्यो व्हिडिओ, त्याच्यानंतर उद्या पण आम्ही व्लॉग बनवणार आहे. उद्या आम्ही सर्व क्रिकेटचे मैदानची साफसफाई करून जाणार आहोत, कारण आमची तेरा चौदा पंधराला टुर्नामेंट आहे ती उद्या मस्तपैकी आम्ही साफसफाई करणार आणि थंय जेवण हा चिकन जेवण, भारी व्हिडिओ होणार हा मस्तपैकी, तो पण नक्की बघत राहा. आणि आता व्हिडिओ मस्त येणार आहेत भरपूर, किती दहा एक दिवस तरी झाले असतील व्हिडिओ रवले होते.
हो.
अकरा.
तर मी माझे माझे व्हिडिओ माझे सबस्क्रायबर विचारत होते, मिस करत होते, पण मी माझ्या सबस्क्रायबरांका लय मिस करत होते.
बुवाच्या बुवाच्या घराकडे
माझे ते व्ह्यू कमेंट लय माका असे वाटत होते की कधी व्हिडिओ टाकते आणि कधी कमेंट बघते. आणि दत्त जयंतीचा मस्त हय गेलो होतं स्वामी समर्थांचं मठ आहे ना हटपिंडला, थंय गेलो आणि आरती मिळाली माका माहिती आहे, मस्तपैकी आरती बिरती मिळाली जरा.
वा, चांगली गोष्ट.
चांगला दिवस झाला.
हो भारीच झाला.
चांगला प्रसादी घे.
आणि माई धर प्रसादी धर, घे पाया पड माझ्या.
माई सुजला होता.
मी पण खाते आता, थोडी उरली हा ती खाऊन टाकते, कारण गंधर्व गंधर्व ही गंधर्वाक ठेव, ही
आमच्या रुपाली जाता येताना येता येताना स्वामी समर्थ मठात जात काय
रुपाली जाता ना.
थोडीशी गंधर्वाक ठेव.
रुपाली कायम जातात.
आता.
चला तर मंडळी फ्रेश होऊया आणि जेवूया.
बारीक असते आपण.
चलो, जेवणाची तयारी झालेली आहे मस्तपैकी आणि जेव बसले आहोत आणि आमची आई पण मस्तपैकी जेवता. मार्गशीर्ष महिन्याचो आज गुरुवार हा, त्याच्यामुळे आज स्पेशल जेवण बनवलेला. काय काय जेवण हा तर सर्व तुमका मी दाखवतोय. चला मंडळी, चला मी आता जेवतोय. आणि आज हा मार्गशीर्ष महिन्यातलो दुसरो गुरुवार होय ना गे, त्याच्यामुळे मस्तपैकी स्पेशल जेवण आज हा गुरुवारचा.
होय.
तर जेवण हा बघू शकतास कॅमेरामन. तर आज हा मस्तपैकी वरण भात आणि आजीन दिलेली सोयाबीनची भाजी, भोपळ्याची भाजी आणि काळ्या वाटाण्याची उसळ मस्तपैकी. आणि हे पण आहेत काय ते आपले पुरणपोळी पण आहेत, ते मी पुरणपोळी आता खाणार नाही आहे. मनीष माई रेमटावू नका, माका दोन तरी ठेवा पुरणपोळी संध्याकाळी दुधाबरोबर नाही तर चाय बरोबर. तर मंडळी चला आता मी जेवतोय, तुम्ही पण जेव.
जेवा जेव.
ओके थांबा, आता पहिला आधी जेवतोय. ओके. हम्म आजीची भाजी, त्यांचं उसळ. हम्म मस्त जेवण हा पंचपक्वान. चला आता मी जेवतोय, आता भेटू संध्याकाळी. Good evening.
तर मंडळी
मी आता इलय सड्यावर आहे, खेळूक चाललंय आता. आणि आमचं बारको पण येता, माझ्या मित्राचा मुलगो. ए नाव सांग तुझा काय ता?
श्रवण
श्रवण. ए पूर्ण नाव सांग.
श्रवण संतोष तुकरून.
ओके, कितवीला आहेस?
तिसरी.
ओके ओके बोल. अरे लागला काय?
हा तर कोरी चाय पडली.
ह्या काय लागला बघू बघूया. काय काय एवढा करी काय होतं?
कोरी चाय. ते हे माड कापू गेलेले ना, ते ते बसलेले आणि गावात गेले ते चाय पडली.
हा तू काय कमी हो नाही उपलटी. चल गेले खेळूक पोरगे
पोरगे हा शाळेत होत, बाकीचं कोण नाही गेलं.
मोठे इले नाही कोण?
नाही
अरे बापरे, मग माझी काय फुकट गेली आज.
नाही इले असतले पण हे खेळत असतो रे.
हो ओके ओके चला चला.
बघू बघू कसं येत होते ना, तो इलो तो.
आणि काय म्हणत होतो, माझी नवीन गाडी काय?
नवीन गाडी घेतलीस का?
हो, रॉयल एनफिल्ड बघितलं ना फोटोत, रील बघितलं ना?
कधी बघितलं बघ, वाटलं की तू ह्याची कामावरची गाडी मग.
नाही रे नाही, माझी नाही ती, मित्राची त्या. तर मंडळी यांनी माझी रील बघितली आहे रॉयल एनफिल्डची फोटो आणि ते व्हिडिओ व्हिडिओ रील will बघितले, त्याच्यामुळे तो बोलता की नवीन घेतलंस का विचारी होतो. तर ती माझी नाही, ती मित्राची ती. ओके हां चला तर मंडळी बघूया कोण इले आहेत काय, नाही तर मग जाऊया परत घरी.
हम्म.
चलो. तर मंडळी इले होते खेळूक, माका काय माहिती नाही कारण आज मी डायरेक्टच इलोय. आज कोण पोर तर काय इले नाही आहेत, त्याच्यामुळे मी इले. आता पप्पा पण इलेले आहेत बागेत, अगोदरच इलेले होते, त्याच्यामुळे मी ह्या इले बागेत आहे आता पप्पांसोबत. आता बघूया थोडंसं काहीतरी काम करू गया, काम करणार आणि मग जाणार घरी.
खुटी आहे.
हे गुटी लावलेली आहेत ना ते.
खुटी रायवळ आंब्याच्या खुटी भरलेली आहेत.
तर हे रायवळ आंबो म्हणजे आंब्याचा आंबो होतो, ते काही खुटी लावून आता कलम केलेला. आणि पप्पांनी मस्तपैकी ही भाजी पण घातलेली आहे
हापूस आंब्याचे हापूस आंब्या हापूस हापूस आंब्याचे हापूस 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 हे मुळा भाजी मुळा भाजी हे खुटी रायवळ आंब्याला खुटी कलम भरलेलं आहे.
ह्याची. हा ह्याची भाजी नाही, मुळ्याची, मुळा भाजी.
हापूस आंब्याची टाळी भरलेली आहे.
हां म्हणजे आता ह्या कलम होय.
हे कलम होणार आंबा छाटून टाकायचे.
Okay okay. आणि अजून पण मोठी झाली होती ना ह्याची भाजी?
ती एकदा झाली काढून. ही दुसरी
हां ही दुसरी आता.
हे एकाच एकाच कलमात घातलं होतं ते. फोरेट पावडर टाकूची आहे जरा.
पाणी घालूचा झाला आता काय असं तर सांगा, मी करतो.
नाही पाणी घालून झालं. फोरेट पावडर जरा जरा मारूची आहे.
काय?
फोरेट पावडर कलमांच्या मुळात जरा जरा मारू का ते मुंगी बिंगी येतात त्यांका आणलेले आहे ना.
ओके ओके चालेल. तर मंडळी चला, झाली कामं आमची, काय जास्त नव्हती, पप्पांनी अगोदरच केली नाही होती, त्याच्यामुळे आम्ही आता चाललो घरी. चला. आणि मंडळी आता आम्ही चहा पिणार आणि मस्त की मनीष माई गंधर्व येत नाही आमचं कॅमेरामन, आता कॅमेरामन आमचं गंधर्व शूट करता.
परीक्षा जोर आहे.
तर दहावीचा ते काहीतरी परीक्षा परीक्षा
म्हणजे आता शनिवारी या.
हां शनिवारी परीक्षा, त्याच्यामुळे तो येत नाही. आणि मनीष ए मनीष रेडी. तर मंडळी आमचं दा बंधू आमचे मोठे दादू म्हणून देवगडला राहतात, तर त्याच्या घरी तो दत्तांचो भक्त, स्वामी समर्थांचो मोठो भक्त, तर त्यांच्या घरी आता दत्त जयंती आहे. तर आमच्या वाडीतले सर्व आम्ही पोर आता गाडी केलेली आहे टेम्पो छोटो छोटा हत्ती, तर त्या टेम्पोतून आम्ही सर्व जाणार त्यांच्याकडे आणि त्यांच्याकडे जेवण आणि जेवण आम्ही येणार. मंडळी झाली माझी तयारी आणि आम्ही पहिले जातो आमच्या बाजूकच शेजारी चौले काका म्हणून, त्यांच्याकडे पण दत्त जयंती असते दरवर्षी, थंय पहिले पाया पडणार आणि मग जाणार देवगडला. चला चला ये चलो. ओ चौले चौले बंधू हक्की नाही. अरे अक्षय इथं कधी इथं? चला पाय पडा. अरे आबा पण आमचं इथं रेडी.
या काय पाय ओल पडा.
जेवण दावा जेवून दावा जेवून दावा
ए ह्या घ्या श्रीधर घ्या. काय जेवण ना, आम्ही चाललो देवगडला, दादूकडे आहे ना, थंय जेवण मग थंय जेवण येतो.
लवकर आता. हा
टेम्पो केलो हा, टेम्पो हा.
गा देखू गेला बाबू काका.
हो हो बाबू काकांनी सर्व येतो. पकवाज तू वाजवणार हो? अनुशेठ, ओ अनुशेठ, ऐकत नाही वा. फुल रेडी.
नाही.
चला चला, श्री गुरुदेव दत्त. चला तर मंडळी इलो आम्ही आता, आणि आमची आजी पण इलेली या. हा अरे पिशवी घेतलं माझी, बरा आला, भारीच काम केलंस. अगोदर इला असता.
अरे वा,
श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त.
हो काय बरं ना? हा नमस्कार. भजन चालू आहे ना? ओके. तेच काय बरं ना? आमचे मोठे बंधू आज ज्यांच्या घरी दत्त जयंती आहे, श्री दत्तांचे भक्त श्री गुरुदेव दत्त आणि सर्व
धन्यवाद धन्यवाद. हे आमच्या बहिणी आहेत सगळे.
अरे बहिणी आहेत, हे मुंबई मुंबईवर ना खास इलेले आहेत.
ही एक नंबर,
मी मोठा असून माका
हा एक दोन हा आणि पाच नंबर.
एक नंबर, दोन नंबर, मी तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर.
उलटी सुलटी रवलेली आहेत.
ओके. आणि दीप्ते.
आणि ही आहेत आमची मुलं.
हा ओके ओके.
हा माझा मुलगा आहे, हा याचा मुलगा आहे, तो माहितीच असेल.
चला मग आता पहिलं काय करूया, दिंडी भजन की
आता दिंडी भजन एक बुवा इले कट्ट्यावरसून, कट्ट्यावरसून कट्ट्यावरसून एक बुवा इले, त्यांचा मंगल झाल्यावर मग आपण दिंडी भजन डायरेक्ट.
हा का हा मग जेवचा काय नंतर?
हा जेवायचा तुम्ही आधी नंतर जेवतास ना.
अगोदर की नंतर? हा नंतर चालेल. <laughs> आधी मंडळाक तर सांगू काय. तर मंडळी आता आमचा जबरदस्त विरवाडी ग्रामस्थांचा दिंडी भजन होणार आणि त्याच्यानंतर मग महाप्रसाद.
तर मंडळी, दिंडी भजन झाला आता आणि सर्वजण आम्ही महाप्रसादात बसलो. आता जेवणार, महाप्रसाद करणार आणि मग घरी जाणार. चला, हर हर. भात घ्या, भात घ्या. एकराम जानकी. तर मंडळी, चला, दर्शन झाला, दिंडी भजन झाला आणि मस्त की महाप्रसाद पण झालेलो हा. आणि आता आम्ही चाललो घरी. चला चला मंडळी, बाय बाय.